आजकाल विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नसल्याने त्यांचं खच्चीकरण होताना दिसतंय. प्रत्येक गोष्टीतून काही ना काही शिकण्यासारखं असतं, परंतु उपयुक्त बाबींना निवडणं विद्यार्थ्यांचं काम आहे. यासाठी पालकांचं मार्गदर्शन मोलाचं आहे. परंतु आज पालक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये संवाद अत्यंत कमी होत असल्यानं मोठी दरी निर्माण झाली आहे. केवळ औपचारिक किंवा कामापुरतं विद्यार्थ्यांशी बोलण्यापेक्षा मित्र म्हणून पालक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये संवाद झाला पाहिजे, असं मत ज्येष्ठ लेखक, शिक्षण तज्ज्ञ आणि संगणक तज्ज्ञ डॉक्टर दीपक शिकारपूरकर यांनी व्यक्त केलं.
चापेकर स्मारक समितीतर्फे 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी चिंचवड येथील क्रांतितीर्थ चाफेकरवाडा येथे आयोजित करिअर मार्गदर्शन व्याख्यानाच्या कार्यक्रमात डॉक्टर दीपक शिकारपूर बोलत होते. यावेळी क्रांतीवीर चापेकर स्मारक समितीचे अध्यक्ष गिरीश प्रभुणे, उपाध्यक्ष हरिभारती, कार्यवाहक ॲडव्होकेट सतीश गोरडे, सहकार्यवाहक रवींद्र नामदे, उद्योजक अनुप जमतानी, माजी शिक्षण मंडळ सदस्य गजानन चिंचवडे आदी उपस्थित होते. कार्यक्रमात डॉक्टर दीपक शिकारपूर यांनी केवळ भाषण न करता विद्यार्थ्यांशी संवाद साधलाय. डॉक्टर शिकारपूर म्हणाले, आजचं युग स्पर्धेचं आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपल्यातील सुप्त कलागुणांना ओळखून आपलं करिअर निवडावं. त्यामुळे मिळालेल्या करिअर क्षेत्रात मन लावून अधिक जोमानं काम करता येईल. केवळ शिक्षण पूर्ण करणं म्हणजे करिअर झालं असं होत नाही, तर त्यासाठी आवश्यक कौशल्य आत्मसात करावे लागतात.
मला आवडणारी गोष्ट तुम्हाला करायला मिळणं याला मी साध्या बाबतीत करिअर म्हणतो. तुम्ही जर त्याच्याकडे कॉम्प्रोमाइज किंवा पैसे मिळवण्याचं एक साधन असं बघितलं तर त्याच्यात एक्सलन्स येत नाही. त्यासाठी एक गणिती समीकरण आहे, म्हणजे मॅथमॅटिकल इक्वेशन आहे, 2P equal to 1E, P plus P equal to E. First P is passion. Passion म्हणजे तुम्हाला आवडणारी गोष्ट. दुसरं पी म्हणजे प्रोफेशन. जर तुम्हाला आवडणारी गोष्ट जर तुमचा व्यवसाय झाला तर ई म्हणजे एक्सलन्स येतो. आणि हे जगामध्ये सर्वांनी सिद्ध केलेलं आहे की जोपर्यंत झोकून देऊन काम आणि पॅशनेटली वेड्यासारखं तुम्ही त्याच्यात इन्व्हॉल्व्ह होत नाही तोपर्यंत अत्युत्कृष्टता कधीही येत नाही. आणि जर तुम्ही तुमच्या कामाकडं 9 to 5 म्हणजे एक 8 तास टाइमपास करायची गोष्ट आणि कधी एकदा मी घरी जाऊन मला आवडती गोष्ट करतो किंवा कधी एकदा मी माझ्या कामातनं बाहेर पडतो, अशा प्रकारच्या करिअरमध्ये जर तुम्ही गेलात तर तुम्हाला सध्याचं क्षेत्र, सध्याचं जे करिअर किंवा सध्याचा जमाना जो आहे तो ले ऑफचा आहे आणि त्यामुळे तुम्हाला कधीही नोकरीवरनं काढून टाकतील, कारण तुमचं त्या नोकरीमध्ये तुमची जान नाहीये किंवा तुम्ही त्याच्यात जीव लावत नाही. तर हे कायम लक्षात ठेवा की स्वतःला आवडणाऱ्याच गोष्टी करा. आता ह्या करून घ्या. अनेक ॲप्टिट्यूड टेस्ट ऑनलाईन पण उपलब्ध आहेत. ॲप्टिट्यूड टेस्टमध्ये तुम्हाला व्यक्तिमत्वाचं आरोग्य कळतं. जर तुम्ही कुठल्याही पॅथॉलॉजी लॅबमध्ये गेला तर तुमचा ब्लड आरोग्य कसं आहे आणि तुम्हाला काय रोग होऊ शकतील हे तुम्हाला कुठलाही फिजिशियन डॉक्टर सांगेल. पण एकदा जर तुम्ही आपलं व्यक्तिमत्वाचं जर तुम्ही पॅथॉलॉजिकली, ज्याला पर्सनॅलिटी टेस्ट म्हणतात, ते केलं की तुम्हाला आपण कुठल्या प्रकारची व्यक्ती आहोत हे कळतं. आता तुम्ही त्यासाठी सायन्स, आर्ट्स आणि कॉमर्स हे क्लासिफिकेशन आपण घटकेवर बाजूला ठेवू. आता मी प्रश्न विचारतो की तुमच्यापैकी किती लोकांना स्वयंपाक करण्याला आवडतं? आवडतं.
पारंपरिक शिक्षणाबरोबर कौशल्य आणि अनुभव असेल तर उत्तमच आहे. अभ्यासक्रमाच्या बाहेरचे शिक्षण घेत विद्यार्थ्यांनी मातृभाषा, राष्ट्रभाषा आणि अर्थभाषा या तिन्ही भाषावर प्रभुत्व मिळवायला हवे. भारताने जागतिकीकरणात आपले स्थान जगात वरच्या यादीत नेले आहे. ते टिकवायचे असेल आणि त्यात प्रगती करायची असेल तर येत्या तांत्रिक आव्हानांना सामोरं गेलंच पाहिजे. येणारा काळ इलेक्ट्रॉनिक गोष्टींचा आहे. आज रस्त्यावर डिझेल आणि पेट्रोलवर धावणाऱ्या गाड्या काही वर्षात इलेक्ट्रॉनिक होणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या संधी ओळखून आताच नियोजन करायला हवे. पालकांनी आपल्या अतृप्त अपेक्षा आपल्या मुलांवर लादू नये. त्यामुळे मुलांमधला संवाद हरवतो आणि त्यांच्यामध्ये निराशेचा प्रभाव वाढतो. त्यासाठी त्यांचे मित्र बनून राहायला हवे, असेही डॉक्टर शिकारपूर म्हणाले. कार्यक्रमात बोलताना उद्योजक अनुप जमतानी म्हणाले, प्रत्येकानं आपापल्या आवडी जोपासल्या पाहिजेत. ज्या गोष्टींची आवड आहे त्यामध्ये आपण कसे आणखी चांगले करू शकतो याच्या नवीन कल्पना काढता आल्या पाहिजेत. नवीन कल्पनांमुळे आवड जोपासताना वेगळाच आनंद मिळतो. चांगलं काहीतरी करत गेलो की करिअर आपोआप होतं. प्रतिनिधी रोहन गवळी, जीवन न्यूज, पुणे मेट्रो, पुणे.